नमस्कार, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्याबरोबर दोडक्याची भाजी शेअर करणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण इथं मी दोडके घेतलेले आहेत आणि थोडंसं कापून आपण ते दोडके कडू आहेत की गोड आहेत हे बघायचे. जर कडू असेल तर घ्यायचे नाहीत आणि गोड असेल तरच घ्यायचे. तर त्यानंतर मग मी दोडक्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहे आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मी त्याला मधून 4 काप करून घेते. तर आता इथं काप करून झालेले आहेत. नंतर मी धुवून साईडला ठेवलेले आहेत. त्यानंतर आपण मसाला तयार करणार आहोत. तर आता इथं 10-12 मी लसणाच्या पाकळ्या घेतले, थोडंसं खोबरं घेतले आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेऊन थोडीशी कोथिंबीर घेऊन मिक्सरमधून मी काढून घेतले. तर मिक्सरमधून झालेलं आहे. त्यानंतर मी भाजलेले शेंगदाण्याचं कूट अर्धी वाटी, 2 चमचे काळं तिखट जे साठवणीचं असतं ते घेतलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा मी धनिया पावडर घेतलेली आहे, अर्धी चमचा हळद घेतलेली आहे आणि मीठ स्वादानुसार घ्यायचं आहे. तर त्यानंतर मग थोडंसं एक बार मिक्सरमधून परत एकदा फिरवून घ्यायचं आणि हे जे आपण दोडके कापून घेतलेले आहेत त्याच्यात थोडंसं मसाल्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आणि ते दोडक्यात भरून घ्यायचं. तर इथं आता मी दोडक्यात भरून घेते. तर आता इथं आपला मसाला सगळा भरून झालेला आहे आणि थोडासा मसाला शिल्लक राहिलेला आहे तो पण आपण वापरणार आहोत. तर आता इथं हमेशासारखं जे आपण जेवढं तेल वापरतो तेवढं तेल वापरून त्यानंतर जिरी मोहरी, कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीरीची फोडणी मारून त्यानंतर मग आपण ज्या फोडी मसाला दोडक्याच्या फोडी मसाला भरून ठेवलेल्या आहेत त्या पण आपण तेलातच टाकून घ्यायच्या. तर आता तेलात टाकल्यानंतर मग थोडंसं आपण त्याला खाली हलवून घ्यायचं किंवा खालीवर करून घ्यायचं आणि त्याच्यावर झाकून ठेवायचं. एक प्लेट झाकून त्याच्यावर वाफ काढून घ्यायची एक. तर आता इथं वाफ काढून झालेली आहे. त्यानंतर आता आपण एकदा परत एकदा हलवून आपण त्याच्यात जो शिल्लक राहिलेला मसाला होता तो पण टाकून घ्यायचा आणि परत एकदा हलवून घ्यायचं. तर चांगलं परतून घ्यायचं आणि परतल्यानंतर मग आता आपण त्याच्यात नाही थोडंसं माझ्याकडून तेल म्हणजे काळं तिखट थोडंसं कमी वाटत होतं म्हणून परत मी एकदा थोडंसं वापरते. तर आता इथं चांगलं परतून घ्यायचं आणि त्यानंतर मग आता आपण गरम पाणी वापरायचं, थंड पाणी वापरायचं नाही. तर आता इथं जेवढा दोडका शिजेल एवढंच पाणी टाकून झाकून ठेवायचं आणि 5 मिनटं त्याला चांगलं शिजवून द्यायचं.
तर परत एकदा आपण मधी काढून बघायचं शिजला का नाही तो, नाहीतर परत एकदा झाकून ठेवायचं. तर आता इथं मी 2 वेळा पाहिलं होतं की शिजलाय का नाही, तर आत्ता शिजलेला आहे तो दोडका. तर इथं तुम्ही चेक करून बघू शकता. तर आपल्याला आता शिजून झालेला आहे. तर आता नंतर आपल्याला जेवढं पाणी पाहिजे, आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं परत एकदा गरम पाणी टाकून परत एक उकळी आणून घ्यायची. तर इथं बघू शकता एकदम मस्त झालेला आहे. भाकरीबरोबर आणि भाताबरोबर एकदम मस्त ही आमटी लागते. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा कमेंट करून. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.